नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. मंडळी, सध्या शाकंभरी नवरात्र सुरू आहे. तसं तर आज नवरात्रीचा शेवटचा दिवस, आज आहे शाकंभरी पौर्णिमा. ही पौर्णिमासुद्धा 2 दिवस आहे. आज मी तुम्हाला एक स्तोत्र सांगणार आहे. हे स्तोत्र अतिशय प्रखर आणि चमत्कारिकसुद्धा आहे. बघा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, समस्यावर याच्यावर मात करण्यासाठी आपण रोज वेगवेगळ्या सेवा करत असतो. त्यामध्ये मग अनेक प्रकारचे स्तोत्र असतात, मंत्र असतात, काही देवतांचे बीजमंत्रसुद्धा असतात. हे सर्व स्तोत्र आपण वाचन करत असतो आणि या सर्व स्तोत्रांचा, मंत्रांचा आपल्या जीवनावर अतिशय चांगला सकारात्मक परिणाम होत असतो आणि आपलं जीवन हे सुखकर होत असतं. आणि म्हणूनच आपलं जीवन अजून जास्तीत जास्त सुखकर, आनंदी होण्यासाठी मी आज तुम्हाला एक अतिशय प्रभावी स्तोत्र सांगणार आहे. या स्तोत्राचा रोज एक पाठ मनभावे जर केला तर येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर तुम्ही मात करू शकता. एवढी ताकद या स्तोत्रामध्ये आहे. हे स्तोत्र अतिशय प्रखर आणि त्याचबरोबर ते तितकंच चमत्कारिकसुद्धा आहे. हे स्तोत्र वाचल्याने कोणकोणते लाभ होतात ते सुद्धा मी पुढं सांगणारच आहे, फक्त त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या स्तोत्राला इतकं महत्त्व का आहे ते आपण जाणून घेऊ. या स्तोत्राचा दुर्गा सप्तशतीमध्ये उल्लेख केलेला आहे. हे स्तोत्र अतिशय प्रखर आणि चमत्कारिक आहे. जर तुम्हाला आता या शाकंभरी नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ नाही करता आला तर या स्तोत्राचा पाठ जर केला तर दुर्गा सप्तशती वाचल्याचं फळ मिळतं, पुण्य मिळतं. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे रोग, संकट, दुःख, शत्रुपीडा या सर्वांचा नाश करणारे हे स्तोत्र आहे. आता हे असं कोणतं स्तोत्र आहे ते अगोदर सांगते. तर कोणतीही समस्या असू द्या, त्यातून मार्ग हा 100% निघतोच, असं हे अत्यंत प्रभावी स्तोत्र म्हणजेच सिद्ध कुंजिका स्तोत्र. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, सिद्ध कुंजिका स्तोत्र. आता या स्तोत्राचे फायदे आपण पुढं बघणारच आहोत, पण त्या अगोदर या स्तोत्राचा पाठ कधी करावा ते बघू. तर बघा, सिद्ध कुंजिका स्तोत्र कधीही वाचता येतं, याला कोणतंही बंधन नाही की हाच महिना, हाच दिवस, हीच एक वेळ असं काहीही नाही, कधीही पठण करू शकता. पण हे स्तोत्र नवरात्रीत जर पठण केलं तर त्याचा जास्तीत जास्त लवकर लाभ होतो. आता हे शाकंभरी नवरात्र तर संपलंय, पण येणाऱ्या शारदीय नवरात्रामध्ये या स्तोत्राचा जास्तीत जास्त पाठ करून जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा, कारण नवरात्रीमध्ये या स्तोत्राचा प्रभाव हा खूप जास्त असतो. आता आपण हे स्तोत्र वाचल्यामुळे कोणकोणते फायदे होतात ते बघू.
या स्तोत्राचा धनलाभासाठी चांगला फायदा होतो. ज्यांना सतत पैशाची कमतरता भासते, सतत आर्थिक नुकसान होत राहतं, त्यांनी रोज न चुकता या स्तोत्राचं वाचन करावं. नक्कीच त्यांना चांगला लाभ होईल. हळूहळू पैशांचा ओघ तुमच्याकडे येईल आणि संग्रह वाढेल. त्याचबरोबर संपत्ती मिळण्याचे नवे नवे मार्गसुद्धा खुले होतील. या स्तोत्राचा दुसरा फायदा शत्रूपासून संरक्षण. या स्तोत्राचं नियमित जर वाचन केलं तर शत्रूसुद्धा तुमच्या जीवनामध्ये अडचण आणू शकत नाही. बरोबर कोर्ट कचेरीचे कामंसुद्धा मार्गी लागून निकाल तुमच्याच बाजूने लागेल. अर्थात तुमची बाजू ही सत्याची असावी. स्तोत्राचा चुकीच्या कामासाठी किंवा चुकीच्या गोष्टींसाठी दुरुपयोग करू नये. असं जर केलं तर त्याचे वाईट परिणाम हे आपल्यालाच भोगावे लागतील. या स्तोत्राचा अजून एक फायदा म्हणजे कर्जमुक्ती. जर तुम्हाला सतत या न त्या कारणामुळं कर्ज घ्यावं लागत असेल तर या स्तोत्राचं नियमित जर वाचन केलं तर कर्ज घेण्याची तुम्हाला गरजच पडणार नाही. हे 100% शाश्वत सत्य आहे. या स्तोत्राचं वाचन केल्यामुळं तुमच्या घरामध्ये हळूहळू लक्ष्मी येते आणि तुमची कर्जापासून मुक्तता होते. या स्तोत्राचा चौथा फायदा म्हणजे रोगमुक्ती. या स्तोत्राचं रोज वाचन केल्यामुळं तुम्हाला कोणतेच आजार राहत नाही. कितीही गंभीर आजार असेल तरी पण त्या आजारापासून मुक्ती मिळते, म्हणजे तो आजार पूर्णपणे बरा होतो. असे भरपूर फायदे या सिद्ध कुंजिका स्तोत्राचं वाचन केल्यानं होतात. म्हणून या स्तोत्राचं वाचन जरूर करावं. विशेष करून नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ किंवा इतर सेवा नाही करता आली तरी पण चालेल, पण या सिद्ध कुंजिका स्तोत्राचं वाचन जरूर करा. त्याचा चांगला फायदा तुम्हाला नक्कीच होईल. या स्तोत्राचं वाचन केलेला व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर याआधीच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ जरूर ऐका किंवा माझ्याबरोबर तुम्हीसुद्धा म्हणा, म्हणजे हे स्तोत्र वाचन केल्याचं पुण्य आणि लाभ दोन्हीही मिळतील. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या आणि आई भगवतीच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.